बार्शीटाकळी तालुक्यामध्ये गट प्रीमियर लीग सोहळा संपन्न. बार्शीटाकळी तालुक्यामध्ये आनंद उत्सवात गटांना प्रमाणपत्राचं वितरण. दिनांक 7/12/2025 रोजी पाणी फाउंडेशन गटशेती प्रीमियर लीग सन्मान सोहळा 2025 संपन्न झालाय. या सोहळ्याच्या अध्यक्षस्थानी मोरणा शेतकरी गटाचे निमंत्रक श्री रामेश्वर लालाजी उंडाळ होते, तर प्रमुख मार्गदर्शक म्हणून श्री उज्ज्वल बोलवाल सर, विभागीय समन्वयक पाणी फाउंडेशन हे होते. प्रमुख उपस्थित श्री संदीप लक्ष्मणराव चौधरी सर, माजी सरपंच तथा वॉटर हिरो, श्री अविनाश मेश्राम सर, कृषी मंडळ अधिकारी, तालुका कृषी अधिकारी कार्यालय बार्शी टाकळी, श्री ज्ञानेश्वर शेषराव ढोरे सर, युवा पुरस्कार प्राप्त शेतकरी, महाराष्ट्र शासन कृषी विभाग, श्री तुषार प्रभाकरराव वानखडे सर, सरपंच महागाव मारखेड, उमेद अभियानाचे श्री निलेश गायकवाड सर, श्रीमती कल्पना नवघरे मॅडम, संघपाल वाहुर वाघ, पाणी फाउंडेशन हे उपस्थित होते. सुरुवातीला महापरिनिर्वाण दिनानिमित्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचं मान्यवरांच्या वतीने पूजन आणि पुष्पहार अर्पण करून वंदन करण्यात आले. यावेळी सन्मान सोहळ्याचे प्रास्ताविक संघपाल वाहुर वाघ यांनी केले. बार्शीटाकळी तालुक्यातील पाच शेतकरी गटातील निमंत्रक पाणी फाउंडेशन सत्यमेव जयते फार्मर कप स्पर्धेचा यांनी प्रवास मांडला. त्यानंतर विभागीय समन्वयक उज्ज्वल बोलवार सर यांनी उपस्थित शेतकरी गटाचे निमंत्रक सदस्य यांना मार्गदर्शन केले. पुढील वर्षी संपूर्ण तालुक्यामध्ये जास्तीत जास्त शेतकऱ्यांचे गट करून आपले उत्पादन वाढवावे असे आवाहन त्यांनी यावेळी केले. त्यानंतर मान्यवरांच्या हस्ते बार्शी टाकळी तालुक्यातील 42 शेतकरी गटांना सन्मानपत्र देण्यात आले. यावेळी अरविंद भगत प्रोडक्शन टीम व पाणी फाउंडेशन टीम अकोला, वाशिम, यवतमाळ यांनी उपस्थित राहून मोलाचं सहकार्य केले. Dhumakul Maharashtra News नेटवर्कसाठी अकोला जिल्हा प्रतिनिधी प्रदीप गावंडे, अकोला.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.